नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज वार आहे रविवार, दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, निम्मा नोव्हेंबर महिना हा संपलेला आहे. नवीन लाल कांदा सध्या हळूहळू बाजारात येतोय, तरी बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणा पा होत नाही असं पाहायला मिळते. पण मित्रांनो, सुधारणा होणार का? कारण निम्मा नोव्हेंबर महिना आलेला आहे, बिहारची निवडणूक संपलेली आहे आणि निर्यातसुद्धा होते, तरी बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणा होत नाही. पण मित्रांनो, आता इथून पुढे बाजारभाव हे वाढणार का याविषयी थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, सध्या निर्यातची परिस्थिती काय आहे आणि कां लाल कांद्याची लागवड स्थिती काय आहे आणि कांदा याला किती दिवस लागेल आवक जास्त प्रमाणात लाल नवीन कांद्याची आणि जुना कांदा कधी संपेल याविषयी आपण थोडक्यात या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी संदीप जाधव. मित्रांनो, मी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी वेगवेगळी भावाविषयी माहिती किंवा जे आयात निर्यात धोरण याविषयी माहिती पोहोचवण्याचं काम करत असतो. मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पण मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांनो, ही जर माहिती आवडली तर एक लाईक नक्की करा. मित्रांनो, आज वार रविवार आहे, काल शनिवार होता. पण मित्रांनो, काल बाजारभावामध्ये लाल नवीन कांद्यामध्ये थोडी घसरण पाहायला मिळत होती सोलापूर मार्केटमध्ये. पण मित्रांनो, जे बेंगलोर, हैदराबाद या ठिकाणी मात्र सुधारणा पाहायला मिळत होती. पण मित्रांनो, सोलापूर येथे काल जर बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर जुन्या कांद्यामध्ये तेजी पाहायला मिळत होती आणि लाल नवीन कांद्यामध्ये घसरण पाहायला मिळत होती. कारण मित्रांनो, लाल नवीन कांदा मार्केटमध्ये काल आला असला तरी कांदा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये खराब होता आणि साईजसुद्धा खूप लहान होती. त्यामुळे नवीन लाल कांद्याला सध्या सध्या चांगला येत नसल्यामुळे बाजारभाव सध्या कमीच पाहायला मिळतोय. हे होते मित्रांनो कालची बाजारभावाची परिस्थिती. मित्रांनो, आता पुढे कसा असेल बाजारभाव याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. मित्रांनो, सध्या बिहारची निवडणूक जी आहे ते संपलेली आहे आणि सरकारचा दबाव होता की बाजारभाव वाढवू नये, अन्यथा आपलं सरकार जे आहे ते बिहारमध्ये पडेल. पण मित्रांनो, नाफेडचा जो कांदा होता तो बिहारमध्ये भरपूर कमी किमतीमध्ये विकला गेला आणि जास्त कांदा हा बिहारमध्ये विकला गेला, कारण तिथे निवडणूक होती, त्यासाठी मतदारांना खुश करायचं होतं. त्यासाठी नाफेडने भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये कांदा हा बाहेर काढलेला आहे आणि विकलेला आहे. आणि मित्रांनो, त्यांचा जो कांदा बाहेर काढला तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये खराब होता, काळा पडलेला होता. बिहारमध्ये तसलाच कांदा विकला गेला आणि मतदारांना खुश करण्यासाठी कांदा कमी किमतीमध्ये विकला गेला. पण मित्रांनो, याच्या अगोदर सांगण्यात आलं होतं की नाफेडचा जो कांदा आहे चोवीस रुपयेच्या आत रुप आतमध्ये विकला जाणार नाही. मित्रांनो, अक्षरशः नाफेडचा जो कांदा कांदा जो आहे सात आठ रुपये किलोने किरकोळ विक्रीमध्ये नाफेडने विकलेला आहे. म्हणजे मतदारांसाठी खुश करण्यासाठी मतदारांना हा कांदा कमी किमतीमध्ये विकला गेला, त्यामुळे कांदा बाजारभाव हे वाढले नाहीत आणि वाढू शकले नाहीत. पण मित्रांनो, आता बिहारची निवडणूक जी आहे ते संपलेली आहे. आता लवकरच महानगरपालिका, आपल्या महाराष्ट्रातील महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेतील निवडणुका ज्या आहेत ते सुरू होणार आहेत. त्यामुळे दबाव असू शकतो का? मित्रांनो, शहरी भागामध्ये जे मतदार आहेत यांच्यामुळे थोडा दबाव असू शकतो बाजारभावावरती. पण मित्रांनो, मतदारांसाठी गरज आहे कमी भावामध्ये कांदा विकण्यासाठी, तरच त्यांचं सरकार येईल असं सरकारला वाटतं. हे ठरवलंच आहे अटल बिहारी वाजपेयी यांनी. तेव्हापासून शेतकऱ्यांना आपला सरकारने कांदा भाव म्हणजे आणि राजकारण निवडणूक आले की कलंकच लागलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, निवडणूक आली असली तरी मित्रांनो कांद्याचा लागवडीचा आणि मागणीचा ताळमेळ बसणार नाही. कारण मित्रांनो, नवीन लागवड ल लाल कांदा जो आहे तो नोव्हेंबरच्या सुरुवातीच्या आठवड्यापासून भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आवक असायची. कांदा भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये याचा तीनशे साडेतीनशे गाडी आवक असायची. काही वेळेस तर चाळीस गा चारशे गाडी आवक असायची. पण मित्रांनो, सध्या सोलापूर येथे आवक ही निम्म्याहून कमी आहे. बेंगलोर येथे निम्म्यापेक्षा कमी आहे. दिल्ली आझादपूरमध्ये सुद्धा कमी आहे. मित्रांनो, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये थोडी आवक जास्त होती, तिथंसुद्धा आता आवक ही कमी झाली आहे. ऐंशी पंच्याऐंशी हजार कट्टे मध्य प्रदेशमध्ये राहायची. अलवर मंडी राजस्थानमध्ये सुद्धा आवक भरपूर राहायची, पण तिथंसुद्धा आज आता आवक ही कमी झाली आहे. पण मित्रांनो, महाराष्ट्रामधील जे कांदा लागवड होती मोठ्या प्रमाणावर झाली असली तरी जास्त दिवस पाऊस चालू राहिला. महिना महिना एक एक महिना पाऊस सुरू राहिल्यामुळे कांद्याची जे पाती जे वाढ जी होती ती थांबली आणि काही ठिकाणी कांदे हे पाणी लागून गेले. त्यामुळे कांदा हा तिथं जागेवरती स्टॉप झाला. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कांदा लागवडीसाठी बियाणे लागवड रोपेसाठी रोपासाठी जे बियाणे टाकले होते तिथे मित्रांनो रोपाचे जे आहे ते नुकसान झालं. कारण सतत पा पाऊस असल्यामुळे पीळ रोग पडला, करप्या रोग पडला आणि मर रोग आल्यामुळे जे बियाणे टाकले होते त्यामध्ये सुद्धा निम्म्यापेक्षा जास्त रोपे मेल्यामुळे लागवडसुद्धा सध्या रब्बी हंगामामध्ये कमीच पाहायला मिळते आहे. पण मित्रांनो, खरीप हंगामामध्ये जरी लागवड जास्त असली तरी ज्या दिवस पावसामुळे पातीची वाढ जी आहे ते झाली नसल्यामुळे उत्पादनामध्ये घट येण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, एक एक महिना पाऊस सुरू झाला, त्यामुळे त्याला खत व्यवस्थापन होऊ शकलं नाही, खुरपण व्यवस्थापन हो होऊ शकलं नाही आणि वाढही होऊ शकली नाही. त्यामुळे कांदे हे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये जाग्यावरती थांबले आणि स्टॉप झाले. त्यामुळे मित्रांनो, आवक ही कमीच राहील आणि उत्पादनामध्ये घट होईल अशी शक्यता आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊयात निर्यातीविषयी माहिती, जे बांगलादेश, दुबई आणि श्रीलंका याविषयी. मित्रांनो, सध्या दुबईमध्ये कांदा हा मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात होतोय आणि त्याला भावसुद्धा चांगला मिळतोय. दोन पॉईंट वीस ते दोन पॉईंट पन्नास एवढा बाजारभाव मिळतोय आणि निर्यातसुद्धा वीस ते पंचवीस तीस गाडीपर्यंत गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा भरपूर निर्यात झाली होती. या आठवड्यामध्ये भाव वाढला आणि निर्यातसुद्धा वाढलेली आहे.
पण मित्रांनो, दुबईमध्ये निर्यात होत असली, बाजारभाव चांगला मिळत असला तरी सध्या तरी शेतकऱ्यांचा फायदा होत असल्या दिसत नाही. पण मित्रांनो, आता विषय आहे तो म्हणजे बांगलादेशचा. मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांद्याचा तुटवडा आहे. बाजारभाव हे एकशे दहा एकशे वीस टक्केपर्यंत आहे. जे ढाका राज्य आहे तिथंसुद्धा बाजारभाव वाढले असले तरी बांगलादेश सरकार हे आयात परमिट जे आहे ते भारताकडून कांद्यासाठी घेत नाही. तरी मित्रांनो, बांगलादेशमध्ये दररोज एक दोन गाडी ही निर्यात होते. आजसुद्धा दोन गाडी ही आपल्या भारतामधून बांगलादेशमध्ये निर्यात झालेला आहे आणि त्याला बाजारभावसुद्धा ऐ पंच्याऐंशी टक्के एवढा बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, हे गाडी जी आहे ते आज सकाळी दोन गाडी ही निर्यात झाली आहे. कालसुद्धा घोषडंगा बॉर्डरवरून एक गाडी निर्यात झाली होती. हळूहळू बांगलादेशमध्ये कांदा भाव स्थिर करण्यासाठी कांद्याची तस्करी होते आणि नोंदणी करून एक दो एक दोन गाडी ही बॉर्डरवरून निर्यात केली जाते. पण मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशमध्ये तस्करी ही कांद्याची होत आहे असं दिसतंय. पण मित्रांनो, तिथे सरकार जे आहे ते आयात परमिट काढत नाही, कारण त्यांचा स्थानिक जो कां जो कांदा आहे तो डिसेंबरमध्ये येईल असं त्यांचं मत आहे, जे सरकार आहे त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मित्रांनो, बांगलादेश सरकार जे आहे ते आयात परमिट काढत नाही. पण मित्रांनो, त्यांनी म्हटलं होते की एकशे वीसच्या पुढे जर टिकेवरती बाजारभाव गेला तर आम्ही आयात परमिट काढू. पण मित्रांनो, मागील महिन्यामध्ये जर त्यांनी म्हणले होते की स ऑगस्टमध्ये की ऐंशी टक्केच्या पुढे गेल्यानंतर आम्ही आयात परमिट काढू. पण ऐंशी गेला, नव्वद गेला, शंभर गेला, एकशे वीस टक्केच्या पुढे गेला तरी आयात परमिट काही काढत नाही. कारण मित्रांनो, त्यांना श शंका आहे की आयात केल्यानंतर पुन्हा भा भारतामध्ये भाव वाढतील आणि पुन्हा आयात बंद करतील, त्यामुळे त्यांना भीती आहे. आणि त्यांचा स्थानिकचा जो कांदा आहे तो येईल आणि बाजारभाव हे कमी होतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी आयात परमिट हे काढण्याची आणि निघण्याची शक्यता वाटत नाही. मित्रांनो, आता विषय आहे तो म्हणजे बाजारभाव वाढणार का? होय मित्रांनो, बाजारभाव वाढू शकतील, कारण नवीन लाल कांद्याची आवक जी आहे ते कमीच राहील आणि जो चाळीतला कांदा आहे तो सुद्धा खराब झाल्यामुळे हळूहळू संपत येईल. डिसेंबरपर्यंत मित्रांनो, चाळीतला जो कांदा आहे तो संपेल आणि बाजारभाव हे लवकर वाढेल अशी अपेक्षा आहे.